नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे का जनरलच्या व्हिडिओमध्ये. तर आता हे सुटलाय बघा ममदापूरचा रास मैदानाचा 1 लाख रुपयाचा जनरल गट. तर त्यामध्ये आता कुठल्या गाड्या कुठं पाहिल्यात बघूया. तर एकला लागलाय आता ब्रेक बुलेट छबे आहे आणि बुलेट छबे आणि टोपकर साहेब यांचा चिमण्या आहे. तर बोंद्रे सरकार यांचा बुलेट छबे आणि त्यामध्ये गाडीवर बंडाभाऊ केला आहे. येथे पिवळ्या पक्कीचा उजवीचा बैल आहे, ते धोंडबादादांचा बैल आहे चिमण्या आणि डावीचा आहे तो राजूदा पाटील यांचा ब्रेकफेल बैजा. तर त्यामध्ये गाडीवान आहेत गॅस्कोदादा दानोळी. तर आता 3 नंबरला लागलाय बघा भाऊदादा यांचा डावीचा हेलिकॉप्टर बैजा आणि उजवीचा रावसाहेब मेटकर साहेब यांचा सांगोला राजा. तर त्याच्या बाजूलाच इकडं आता लाल शिंगाला कलर असलेला उजवीचा बैल आहे विजयदादा यांचा सराटी चिमण्या विजय लेंडवे आणि प्रकाशदादा पाटील यांचं दानवाड काळं. तर त्यामध्ये गाडीवान आता बघूया कोण आहेत. तर त्यामध्ये गाडीवान आहेत शानूरबाई आहेत. तर तिकडं आता हेलिकॉप्टर आहे. तर त्याच्या बाजूला आता अभ्या राम्या पळाला आहे आणि त्याच्या उजवीचा बैल आहे पाठशिंगाचा आहे, तो आता इथनं दिसत नाही आहे, पण उजवीचा आहे तो अजिंक्य कोपर्डे यांचा राजा बैल आहे. तर त्यामध्ये गाडीवान आहेत तुकाराम हुलगे. तर या गाड्या आता पहिल्या टर्न मारून गेल्यात. तर इथं आता ह्यो आविदादा माने यांचा चिमण्या पाहिलाय बघा, स्वर्गवासी आविदादा माने यांचा चिमण्या. त्याच्या बाजूला रोहित दानोळी यांचा बैल आहे. तर त्यामध्ये गाडीवान आहे सतीश अप्पा. इथं आता ह्यो संतोषदा कळंबा यांचा डेंजर सुंदरे आणि करंजे शेठ यांचा गजा गेला. तर त्यामध्ये गाडीवान शिवादादा होतं. आता ह्यो डावीचा बैल पाहिलाय प्रमोदा थोरात यांचा वशा आहे आणि उजवीचा बंडाभाऊ हसबे यांचा नाग्या बैल आहे. तर त्यामध्ये गाडीवान आता बबलूदा बस्तवडे आहेत. अशा या सगळ्या गाड्या एकूण पळालत्या. तर बघूया आता कुठल्या गाड्यांचा क्रम कुठं आहे आणि कशा गाड्या पाहिल्यात. हे आता स्लो मोशन खास फक्त बैलांच्या ओळखीसाठी केलं. तर आता इथनं बरोबर गाड्या पण चांगल्या पळाल्या, त्या पट्टा पण चांगला होता आणि मैदान पण रास्तच होतं. तर शेवटला पावलावर जी चुरस झाली ती सगळं तुम्हाला आता आपल्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर आता गाड्या सगळ्या पैस माळात पळा लागल्यात. तर आता कुठल्या गाड्या कुठं पाहिल्या ती आता अनेकदा सांगतो. तरी आता मागं आता ही गाडी पाहिल्या बघा, ही आविदादा माने यांचा चिमण्या पळाला आणि उजवीचा रोहित दानोळे यांचा बैल आहे. त्यामध्ये सतीश अप्पा आहेत. ही गाडी शेवटला आता. त्याच्या पुढे आता प्रमोदा थोरे त्यांचा वशा पळालाय, तासगाव वशा, आणि उजवीला बंडाभाऊ हसबे यांचा नाग्या पळालाय. त्याच्या बाजूलाच आता दानवाड काळ पळालंय, प्रकाशदा पाटील यांचा दानवाड काळ आणि उजवीचा विजयदादा लेंडवे यांचा सराटी चिमण्या. याचा चिमण्या होता अभिमानी यांचा चिमण्या. ही आता दानवाड काळ्याची गाडी होती. तर आता प्रमोदांचा वशा आणि बंडाभाऊ हसबे यांचा नाग्या होता. त्याच्या पुढेच आता डेंजर सुंदर्या पळालता आणि उजवीचा नाग्या होता, माफ करा गजा होता करंजे शेठ यांचा. ते आता दानवाड काळ आणि सराटी चिमण्या होती. त्याच्या मागच डफळापूर चिमण्या होता. या गाड्या आता डांबरीवरून आता इकडे माळात पडायला चालू झाल्यात. पुढे एक छोटीशी डांबरी क्रॉस करून परत ना माळात पडतात गाड्या. तर आता आपल्याला नेमकं क्रम कळणार नाही, कारण गाड्या एकरी वाटेवर पळत होती, त्यामुळे मोटरसायकल काढायला जागा नव्हती. तर इथं आता आपल्या पुढे जातं शानरुबे आणाले, ती आता दानवाड काळ आणि सराटी चिमण्या आहेत.
हे आता दानोळीचा बैल आहे आणि अभिमानी यांचा चिमण्या बैल, सतीश आप्पा आहेत गाडीमध्ये. तर आता इथनं पुढं डांबरी आहे छोटीशी, एक थोडासा भाग आहे 100 फुटा 100-150 फुटाचा. तर तिथनं परत ना आणि गाडी आता एकला आहे असं ती चिमण्या पळालता बघा, धोंडबादांचा चिमण्या आणि ब्रेकफेल पळालती. दोनला हेलिकॉप्टर पळालता, इथनं थोडंसं दिसले त्यामध्ये. आणि तीनला बुलेटची गाडी पळालती. तर आता इथनं डांबरीत मग गाड्या कलरकडे जात्यात. तर आता जरा आपली मोटरसायकल सुरुवातीला जरा मागं राहिलेली, पण कसं आहे गाडीवान कोणती ॲक्शन घ्यायला आहे, बॅटरी करायला आहे का काय, कोणतं काय चुकीचं काय निर्णय घ्यायला आहे काय, हे सगळं फक्त आपल्याला मागं राहिल्यावरच कळते. त्यामुळे जरा आपल्याला बॅटरी पकडायसाठी मागं राहायलाच लागते, मागं राहायला असं धुराळा खात जायलाच लागते, त्यात काही नाही इलाज आहे. तर गाड्या आता कलरकडे चालल्यात. तर आता कलर घेऊन पहिला कोणला लागते, पहिला कोण लागते ते आता आपण यामध्ये बघणार आहे. तर आता इथं धुळ्यात पुढं दानोड काळा आहेच, इकडं आता अविदा माने यांचा चिमण्या आहेच आणि रोहित दानोळी यांचा बैल आहे, रोहित जाधव दानोळी उजवीचा बैल. तर आता ह्यामध्ये सतीश आप्पा आहेत गाडी आणाल्यात. तर गाड्याने कलर घेतलाय आणि एकला आता कलर घेतलाय बघा, हेलिकॉप्टर बैजा आणि सांगोल राजाने कलर घेतलाय. तर त्यामध्ये गाडीवान रावदादा आहेत. तर आता हे कलर घेऊन एकला लागल्या ह्याची गाडी लागल्या हेलिकॉप्टर आणि सांगोल राजाची. तर तिच्या मागच आता बुलेट छब्या आहे, महेश बोंद्रे सरकार यांचा बुलेट छब्या आणि उजवीचा आहे तो टोपकर साहेब यांचा बैल पळालाय चिमण्या. तर परवाच डफळापुरातनं खरेदी केली ती अमोल सरवदे यांचा बैल डफळापूर चिमण्या, तो आता कळंबा चिमण्या झालाय. तर त्यामध्ये गाडीवान बंडाभाऊ आहेत. तर त्याच्या मागच आता कोण आहे बघूया जरा, इथनं स्पष्ट दिसेना. तर मागं आता इथनं पिवळ्या पक्कीचीच गाडी दिसायला, जी गॅस्को दादा गाडी आणायला लागल्यात. तर धोंडबादादांचा बैल आहे बघा उजवीचा चिमण्या आणि डावीचा आहे तो राजूदा पाटील यांचा ब्रेकफेल बैजा. तर ह्या गाड्या अशा 1 2 3च्या ह्याच्यात पाहिल्या. तर आता आपली मोटरसायकल पुढे ठेवल्या कलर घेऊन आल्यावर. तर तिथनं परत ना आणि पुढं जाऊन जरा गाड्या एक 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 सोडायच्या. आता गाड्या डांबरीवर पडल्यात, ह्या गाड्या आता डांबरीवर पडल्यात बघा. या आता 3-4 गाड्या जरा सुट्ट्या व्हायला बघायला लागल्यात, कारण कलर गेल्यावर कसं असते, डबल गतीची बैलं होत्यात, त्या गाड्या सगळ्या सुट्ट्याच होत्यात. तर 1 2 3च्या गाड्या जरा चिटकूनच आहेत आणि 4च्या गाड्या जरा मागं आहेत. तर आता बघूया. तर हे आता सांगोल राजा आहे बघा, ह्यो चिमटा बैल आहे, ह्यो सांगोल राजा आहे, पलीकडे हेलिकॉप्टर आहे, त्याच्या मागच आता बुलेट छब्या आणि चिमण्या आहेत. तर बंडाभाऊ आहेत गाडीमध्ये.
आता ही गाडी कोणाची जाते बघूया. ही गाडी आता गेली चिमण्याची गेली, पाचगाव चिमण्या आणि ब्रेकफेल बैजा, भिलवडी ब्रेकफेल बैजा. तर त्यामध्ये गाडीवानात गॅस्कू दादा. हे आता गाड्या आपण तीनच घेतल्यात, कारण कसं आहे फायनल सगळ्यात महत्त्वाची असते. जी सुरुवातीची तीन बैल आहेत ती कन्सिडर करतात नंबरासाठी. त्यामुळं आता एकदा कलर घेतला की आपल्या पहिल्या 2-3 गाड्यांच्यावर फोकस असते, फक्त मोटरसायकल मागं राहिली तर न्यायला जातोय. तर या गाड्या आता माळात पडल्यात, इथनं साधारणपणे पट्टा आता थोडाच राहिलाय. तर बघूया आता ह्यामध्ये काय खालीवर बघायला व्हायला मिळते काय. तर एकला आहे असं हेलिकॉप्टर आहे, दोनला बुलेट छब्या आहे आणि तीनला ब्रेक फेल आहे. अशी ही जी टॉपची बैलं पळायला लागल्यात. तर सांगोल राजाने ही जी गाडी आता एकमेव गाडी पळायला, आता त्यांचं 8वं मैदान होतं हे सांगोल राजाच्या जोडीचं. तर बुलेट छब्या संकट नवीन पैर होतं जे बंडाभाऊनी केलेलं. तर ह्यो बैल चिमण्या बैल बगटात पळत होता आणि आज पहिल्यांदाच मोठ्या मैदानाला ह्यो जनरलला पळाला 1 लाखाला. आणि इकडं आता ह्यो चिमण्या पण ह्याचा चिमण्या आहे जो धोंडबादांचा चिमण्या आहे तो पण बैल जे हलकी जनरल आणि मोठा बगटच पळत होता, तो पण आज पहिल्यांदाच जनरलमध्ये उतरलाय. तर आता ही फाईट लागल्या बघा, टॉप फाईट लागल्या, ही नादखोळा फाईट लागली आहे. आता एकची गाडी आता हेलिकॉप्टर सांगोलाची पळाल्या, सांगोला राजा, आणि दोनला आणि 2 आणि 3 मध्ये क्रॉस लागलाय गॅस्को दादा आणि बंडाभाऊमध्ये. तर ही दोन्ही पण गाडीवान दानोळी गावचे आहेत, त्यांच्यातच क्रॉस लागलाय. तर आता एकची गाडी मरत्या काय बघूया आपण, कारण ह्या दोन्ही तिन्ही गाड्या एका रेषेत आता हळूहळू पळाल्यात. तर आता या टर्न मारून गाड्या चालल्या बघा, तिथनं आता पुढं पब्लिक दिसते, तिथनं आता बरोबर तराट जायच्या आहेत गाड्या. तर ह्या मैदान कुठल्याही प्रकारची बॅटरी मेजॉरिटी कुठल्याही प्रकारची झाली नाही, मैदान एक नंबर असं झालं. त्याबद्दल ममदापूर ग्रामस्थांचं जे सहकार्य केलं आणि ममदापूर कमिटी यांचं मी मनापासून आभार मानतो. ज्यांनी जसं मैदान म्हणून आपल्या मुलाखतीत सांगितलेलं अगदी तसंच मैदान त्यांनी करून दाखवलं, ज्यामध्ये गाडीवानांना टी शर्ट द्यायचं असू दे, गाद्या चेक करायच्या असू देत, कारण एक घोडाबैलाला एक बॅटरी सापडलेली, ती संपूर्ण गाडीच कॅन्सल केली. त्यामुळं असं एखादं मैदान एखाद्या गटामध्ये जर का कडक ॲक्शन घेतली तर त्यामुळे रास्तच होत्यात मैदानं. तर एकला आता ही गाडी गेल्या बघा, चिमण्याची गाडी पळाल्या, दोनला आता बुलेटचे बे पळाला आणि तीनला आता हेलिकॉप्टर पळालाय, सांगोल राजाने हेलिकॉप्टर. तर ह्यात आता काय बदल होती बघूया. आता पुढं स्टेज पण दिसाले. तर आता एकला आहे असं चिमण्या आणि ब्रेकफेलची गाडी आहे, पाचगाव चिमण्या, दोनला हरिपूर बुलेट छब्या आणि कळंबा चिमण्या. आता एक क्रॉस लागला बा हेलिकॉप्टर आणि ह्याच्यात.
एक एक गाड्या अशा सलग पळा लागल्यात. बघूया आता ह्यामध्ये कोण होते. ही निकाल पावलाच झालाय. तर त्यामध्ये आता निकाल झालाय. निकाल आपण आता आधीच सांगायला लागलोय रेषीवायच्या आधीच, कारण जाहीर झालता निकाल. तर एकला झालाय ब्रेकफेल बैजा आणि चिमण्या, दोनला सांगोल राजा आणि हेलिकॉप्टर, तीनला बुलेट छब्या आणि ही झाल्यात चिमण्या झाल्यात कळंबा चिमण्या. धन्यवाद. तर हे मैदान पण रास झालं आणि पर्व 2चा मानकरी ठरला ब्रेकफेल बैजा.